बापू, इंद्रजीत भाऊ आता निवडून येणारच होय, अशी चर्चा सध्या बीबीदारफळ जिल्हा परिषद गटात होत आहे. दक्षिण विधानसभेचे आमदार सुभाष देशमुख यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबीदारफळ, अकोलेकाटी, कौठाळी, नान्नज या गावात आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी अनुषंगाने दौरा केला होता. राज्याचे सहकार मंत्री असताना उत्तर सोलापूर तालुक्याकडे न बघणारे सुभाष बापू हे थेट उत्तर तालुक्यातील अकोलेकाटीसारख्या छोट्या गावात आले. आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात तालुक्यातील एकालाही मोठं केलं नाही, अशा चर्चा सध्या उत्तर तालुक्यात सुरू झाल्या. अकोलेकाटी, बीबीदारफळ सारखी गावे पूर्वी भाजपाचा गड म्हणून ओळखली जायची. आता काय परिस्थिती आहे? दोन चार कार्यकर्ते सोडले तर बापू गावात आल्यावर कोण यायला देखील तयार नाही. याला कारणही तसेच आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील काका साठे, माजी आमदार दिलीपराव माने यांनी आपली पकड तालुक्यावर मजबूत ठेवली. यामुळेच निवडणूक कोणतीही असो, काका साठे आणि दिलीप मालकांचा कार्यकर्ता त्यांच्यासोबत ठाम दिसतो. याउलट माजी मंत्री, विद्यमान आमदार असून देखील सुभाष बापूंनी आपल्या दक्षिण मतदारसंघातच जास्त लक्ष दिले. उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते हे लोणच्यासारखे फक्त चवीला शिल्लक राहिले. कधी तालुक्यात बैठक नाही, कार्यकर्त्यांच्या घरी भेट नाही. यामुळे बापूवर प्रेम करणारा कार्यकर्ता दुरावला गेला. सध्या जे कार्यकर्ते आहेत ते देखील बापू प्रेमापोटी त्यांच्यासोबत आहेत. आमदार सुभाष देशमुख यांचे मार्डीतील पवारांसोबत असणारे वैर आता लपून राहिले नाही. ज्या गावात भाजपाचे म्हणून इंद्रजीत पवार बैठका घेत आहेत, त्याच गावात आता सुभाष बापू देखील फेरी मारून जात आहेत. मार्डीच्या इंद्रजीत पवार यांनी पाठीमागील वीस वर्षांपासून आपल्या हितचिंतक कार्यकर्ते यांच्यासोबत कायम संपर्क ठेवला आहे. यामुळे सुभाष बापू एकदा गावात आले आणि इंद्रजीत पवार यांना पाडा म्हणाले, हे आता कोण ऐकणार, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.